हाय फ्रेंड्स, आपण कसे आहात? गेल्या भागामध्ये पाचवीच्या स्कॉलरशिपचा मराठीचा पेपर पाहिले आहोत. 9 तारखेला परीक्षा आहे, आपण त्यामुळे सराव चाचणी घेणार आहे. आपण पाहणार आहोत मराठीचा पेपर आज. नंबर 1, पुढील प्रत्येक वाक्यप्रचार पूर्ण करण्यासाठी रिकाम्या जागी योग्य शब्द पर्यायातून निवडा. नंबर 1, मायेचा भरोसा करणे. नंबर 2, पराचा पीस करणे. नंबर 3, तोंड गुलाबी म्हणता का आपण? नाही. पांढरे म्हणता का? नाही. जांभळी म्हणता का? नाही. तोंड काळे करणे. नंबर 3. नंबर 4 ते 6 6 साठी प्रश्न, खालील वाक्यप्रचाराच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. नंबर 1, 4, निष्फळ करणे. याचा अर्थ काय होणार? उपयोगी नसणे होणार का? हाणून पाडणे, हाणणे आणि निरुपयोगी होणे. याचा अर्थ होणार निरुपयोगी होणे. नंबर 5, विघ्न येणे म्हणजे माशी शिकणे, माशा मारणे, मात करणे, मन उडणे म्हणजे मात करणे. याचं उत्तर आहे मात करणे. याचे उत्तर आहे मात करणे. प्रश्न 6वा, दिस पालटणे म्हणजे अनुभवाचे सावध होणे, अतिकष्ट करणे आणि परिस्थिती बदलणे, परिस्थिती एकदम बदलणे म्हणजे याचं उत्तर आहे परिस्थिती बदलणे. 7 प्रश्न 7 ते 8 साठी समान अर्थ असणारा दुसरा वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. नंबर 7 प्रश्न, अंगात बळ येणे म्हणजे अंगावर शेकणे, अंग जड पडणे आणि अंगात येणे, अंगात वीज संचारणे म्हणजे काय? याचा पर्याय आहे अंगात बळ येणे असे म्हटलेले आहे. तर अंगात वीज संचारणे, अंगात येणे म्हणता का आपण? नाही. मग अंगात वीज संचारणे. नंबर 8, वाट मिळेल तिकडे पळणे म्हणजे काय? सैरावैर पळणे म्हणजे. नंबर 9, दिलेल्या पर्यायातील चुकीचा अर्थ असणाऱ्या पर्यायाचा क्रमांक लिहा. तोंड नसणे, अपमान करणे, तपा नसणे, पर्वा नसणे, मन वळवणे, समजूत घालणे आणि पाणी सोडणे, त्याग करणे. म्हणजे याचा अर्थ काय? चुकीचा अर्थ म्हणले मन वळवणे, समजूत घालणे, तपा नसणे, पर्वा नसणे, तोंड नसणे म्हणजे अपमान करणे. याचं उत्तर आहे नंबर 1.
याचे उत्तर आहे नंबर 2, 11साठी. खालील दिलेल्या चौकटीत अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? याची म्हण तर तयार काय होणार आहे? स्वतःची चूक दुसऱ्याच्या माथी मारणे, स्वतःला शहाणा समजणारा तो कृती काहीच करत नाही, स्वतः हुशार आहे असे समजणे. नंबर 4, आपल्याला कुवतीप्रमाणे खर्च करावे म्हणजे त्याचा काय? अतिशहाणा, आ ती शा आ ती शा ह ना त्याचा त्याचा बैल रिकामा अशी म्हण तयार होते. त्याचा अर्थ काय येणार? नंबर 3, स्वतः हुशार आहे असे समजणे. 12 ते 14 दिलेल्या म्हणीचा अर्थ पर्यायातून शोधा. 12, इकडे आड आणि तिकडे विहीर म्हणजे काय? दोन्ही बाजूने अडचणीत सापडण्याचं उत्तर आहे नंबर 1. आ
सोनूबाई हाती नाव कसं सोनूबाई हाती हाती कटीला चवाळा असं काय
आ असं.
हा तिथं उत्तर ते आहे. बेस तसा वेस नाही बाप तसा मुलगा असं ते होते.
हां हां हां.
दार फुल लाव.
गृह सुविधा पुरवण्याचे निर्देशक त्यांनी दिले. प्लॅस्टिक बंदी हा कोणता मोहिमेचा भाग आहे? स्वच्छ भारत व सुंदर भारत हा मोहिमेचा भाग आहे. मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरविण्याचा निर्देश केले आहे? याचे उत्तर आहे स्वच्छतागृह, उपग्रह, प्लास्टिक बंदी. याचे उत्तर आहे अ आणि ब आणि क. 3. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? 31 जुलै. तिथं दिलेले आहे, वार पण नाही, काहीच नाही, त्यामुळे याचे उत्तर आहे 31 जुलै. 24, प्रश्न 24. खालील संवाद काळजीपूर्वक वाचा त्या व त्या खालील विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरे पर्यायातून निवडा.
अहो बाई, काय म्हणून काय विचारता? प्रश्नार्थक चिन्ह. वाहतुकीचा नियम मोडलात तुम्ही? प्रश्नार्थक चिन्ह. मी कधी मोडला? अहो, पुढची गाडी पुढे गेली म्हणून मी ही गाडी पुढे आणली. मुसळधार पावसामुळे सिग्नलकडे लक्ष गेले नाही. असं म्हणून कसं चालेल? वाहतुकीचे नियम संरक्षणासाठीच असतात ना? आणि हो, काय हेल्मेटही नाही घातलं तुम्ही, त्याचेही दंड आकारता? थांबा. अहो, जरा घाई होती हो, म्हणून विचारले. हेल्मेट तुमच्या सुरक्षेसाठीच असते ना? हो, खरंच आहे. नियमानुसार तुमचा जो काही दंड आहे तो मी घ्या तुम्ही? प्रश्नार्थक चिन्ह. 24. बाईने वाहतुकीचा नियम कशाप्रकारे मोडला? पावसात भिजून, गाडी पुढे घेऊन, सिग्नलच्या नियमाचे उल्लंघन करून, वाहतूक पोलिसाशी वाद घालून. म्हणजे पावसामध्ये भिजल्यामुळे तिने काय केले? गाडी समोर आणली, त्यामुळे पावसात भिजून. बाईने वाहतुकीच्या कोणकोणत्या नियमा मोडल्या? सिग्नलचा नियम पाळला नाही, हेल्मेटचा वापर केला नाही, दंड भरला नाही. याचे उत्तर आहे अ आणि ब. अ म्हणजे सिग्नलचा नियम पाळला नाही आणि ब म्हणजे हेल्मेटचा वापर केला नाही. याचे उत्तर आहे ब, अ आणि ब आहे. आपण पाहिलेले आहोत मराठीचा सराव पेपर. आता 9 तारखेला पेपर आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सराव होण्यासाठी ह्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye. असे आपण बुद्धिमत्ताचा पुढच्या भागात पाहणार आहोत. Thank you.